पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील वाठार हिमा गावामध्ये एक विलक्षण घटना घडली असून ती सध्या सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. साधारणपणे पिल्लांचा सांभाळ ही जबाबदारी मादी कोंबडीची असते. मात्र येथे एका कोंबड्याने बापाची माया दाखवत सर्वांचे लक्ष वेधून घेतलंय. शेतकरी अर्जुन खाटपे यांच्या अंगणातील कोंबडीने नुकतीच 12 अंडी उबवून पिल्लांना जन्म दिला. परंतु अचानक भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यात कोंबडीचा मृत्यू झाला. त्यामुळे आई गमावलेल्या पिल्लांचे भवितव्य चिंताजनक झाले. याचवेळी अंगणातील लाल्या नावाच्या कोंबड्याने अनपेक्षितपणे जबाबदारी उचलली. कोंबड्याने पिलांना पंखाखाली घेऊन मायेची ऊब दिली, चोचीने दाणे टिपायला शिकवले, त्यांना अंगणात फिरवले, तसेच कावळे, मांजर, कुत्रे यांसारख्या प्राण्यांपासून संरक्षण दिले. क्षणभरही पिलांना एकटे न सोडता त्याची आईसारखी देखभाल करणारा हा लाल्या कोंबडा पाहून गावकरी अचंबित झाले आहेत. शेतकरी अलका खाटपे यांनी सांगितलंय, ही पिल्ले आईशिवाय वाढत असताना लाल्याने दाखवलेली माया अविस्मरणीय आहे. आम्ही आता हा कोंबडा कधीही विकणार नाही. तर पारुबाई खाटपे यांनी त्यांच्या 80 वर्षाच्या आयुष्यात असा प्रकार प्रथमच पाहिल्याचे सांगत लाल्याचे कौतुक केले आहे.
कोंबड्याने पिलांची कोंबडी आई नेली कुत्र्याने. कुत्र्याने नेली तर तो कोंबडा आमच्याकडे यायचा. आमचं घर, माझं घर आणि हे घर जरा तुटून येतं लांब लांब. तर कोंबडा तिला विचारलं, अलका तुझा कोंबडा इकडे येत नाही, कुठं गे का नेला कशाने? तर म्हणली नाही अहो, त्या कोंबडी नेली ना पिलांची, ती पिलं घेतल्यात कोंबड्याने. तर म्हणलं काय बाया बोलतीस? तर म्हणली हो. तर मी मला खरं वाटाना म्हणून मी 5 वाजता बघायला गेली तर खरंच कोंबड्याने पिलं घेतल्यात पकाटाखाली. तर दाना चारतोय पिलांना. म्हणलं बाया हे एक मोठं कौतुकच झालं काहीतरी, म्हणलं पेपरलाच दिलं पाहिजे ही बातमी. तर मग पत्रकाराला कळवलं आणि सांगितलं की असं असं आमच्याचं झालं आहे मग.
या अनोख्या घटनेमुळे लाल्या कोंबडा गावात आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत असून सोशल मीडियावरही त्याच्या पितृमायेची कहाणी व्हायरल होत आहे. MH माझा ब्युरो रिपोर्ट.